मी तुम्हाला आज सिंह आणि उंदराची गोष्ट सांगणार आहे. ऐका तर. एक होतं मोठं जंगल. त्या जंगलाचा राजा होता सिंह. सिंह एकदा उन्हामध्ये एका झाडाच्या खाली थंड थंड हवेमध्ये झोपला होता. जवळच एक उंदीर खेळत होता आणि उंदीर सिंहाच्या सिंहाच्या जवळ आला आणि सिंहाला त्रास देऊ लागला. त्याचे केस, दाढी ओढू लागला. त्या त्रासाने सिंहाची झोप मोड झाली आणि उंदीर उड्या मारत असल्यामुळे सिंह जागा झाला. सिंह खूप चिडला. त्याने उंदराला हाताच्या पंजाने पकडले आणि उंदराला म बोलू लागला, मी आता तुला मारून टाकणार. गर्जना करू लागला. उंदीर घाबरला आणि उंदरा आणि सिंहाकडे दया करू लागला. महाराज, आपण थोर आहात, सर्व जंगलचे राजा आहात. तुम्हाला तुम्ही मला खाऊन काय काय होणार? तुमचं पोट तरी भरणार आहे का? तुम्ही मला सोडून द्या, मला जीवदान द्या, असं उंदीर बोलू लागला. तर सिंह हसू लागला. तू एवढूसा उंदीर, तुझ्या खाण्याने माझं काय पोट भरणार आहे? असं बोलून सिंहाने उंदराची सुटका केली. प उंदीर बोलला, महाराज, मी तुमची कधीतरी मदत करेन. आणि सि उंदीर बिलामध्ये लपून बसला. एके दिवशी काय झालं, सिंह अरण्यात फिरत असताना एका झाडाजवळ जाऊन झोपी गेला. त्याच झाडाजवळ पारध्याने जाळे टाकले होते. त्या जाळ्यामध्ये सिंह अडकला होता. त्यावेळी सिंह आपली सुटका करण्यासाठी आपली सर्व शक्ती खर्च करून धडपडू लागला, पण त्याची सुटका झाली नाही. तो मोठमोठ्याने ओरडू लागला. ते ओरडण्याने ऐकून उंदीर त्या ठिकाणी आला आणि सिंहाला म्हणाला, राजा, भिवू नकोस, तुम्ही शांत राहा, तुमची मी सुटका करतो. असे बोलून त्याने आपल्या धारदार दातांनी जाळे कुरतडायला सुरुवात केली आणि सिंहाची सुटका केली. सिंहाने उंदराचे आभार मानले. सिंह आणि उंदीर चांगले मित्र झाले. आनंदाने जंगलात राहू लागले. तात्पर्य, कोणीही त्याच्या आकाराने मोठा किंवा लहान नाही. प्रत्येकाचा.